अहो, काय सांगू दाजी तुम्हाला, अहो घरात नुसतं भांडणं चालू होत. कृष्णा धड जमीन पण विकत नाही आणि माझ्या नावावर विचारत नाही. राजा.
विष्णुदा.
हा.
हो, माणसांनी कशी आपली किंमत मिठासारखी ठेवावी. कुणी आपल्याला गृहीत धरून जास्त वापरू बी शकणार नाही आणि कुणी आपल्या बिगर राहू बी शकणार नाही. आपण कोणाचं पाय धरायचं नाही आणि आपलं कोणाला धरू द्यायचं नाही. समजतंय ना मी काय बोलतोय ते? समजतंय का? डोंगरावरची वाटणी विकून टाका आणि दुसरीकडे घर बांधा, म्हणजे या रोजच्या भांडणाचा तापच नको. हा राजादा, तू बी विकून टाक. त्या डोंगरावरच्या वाटणीचा काय बी फायदा नाही. हा.
बरोबर राजा.
आणि ऐका ऐका, मी काय म्हणलो ते कृष्णादाला सांगू नका.